शुभहस्ते या सिद्धेश्वर मंदिर परिसरात श्रीमंत बाबूजी नाईक वाड्याच्या शेजारी आणि कवीवर मोरोपंत यांच्या निवासस्थाना शेजारी असं हे ऐतिहासिक असलेलं हे सभास्थळ आणि या ठिकाणी आपण प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ फोडून दादांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपण करत आहोत. एकदा जोरदार दादांच्या टाळी आपण टाळ्या वाजवूया. सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते मान्य दादांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मंडळी. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. मंडळी, आजचं हे सभास्थळ एक ऐतिहासिक असं सभास्थळ आहे. या सभास्थळामध्ये कवीवर मोरोपंत यांचं निवासस्थान शेजारी, त्याद्वारे सिद्धेश्वर मंदिराचा हा परिसर, श्रीमंत बाबूजी नाईक वाडा असा हे सभास्थळ या मंदिराच्या माध्यमातून, त्याद्वारे ज्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी हा प्रचाराचा शुभारंभ हा संदेश या ठिकाणी जात आहोत. ही बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते आपण या ठिकाणी करत आहोत. सर्वांनी धन्यवाद. सर्व मान्यवरांनी या ठिकाणी श्रीफळ फोडण्यासाठी पुढे यायचे. चला, सर्व मान्यवर जे आहेत त्यांनी कृपया पुढे येऊन या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दादांचा सन्मान या ठिकाणी माननीय जयदादा आणि तालुका अध्यक्ष माननीय संदीपजी म्हात्रे या ठिकाणी करतील. माननीय जय शहर आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दादांचा या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत. माननीय जयदादा, धन्यवाद. कार्यक्रमाला या ठिकाणी आपण सुरुवात करत आहोत. हॅलो, हॅलो, धन्यवाद. तर प्रथमतः कार्यक्रमाचा या ठिकाणी सुरुवात करत असताना प्रचाराचा शुभारंभ दादांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या प्रचार शुभारंभाला कार्यक्रमाला सुरुवात करत असताना शहराध्यक्ष माननीय जयदादा पाटील यांना मी विनंती करतो की आपण प्रस्तावित करावा.
दोन डिसेंबर रोजी होत असलेल्या बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली उभे केलेल्या पॅनेलच्या प्रचाराचा नारळ आज सिद्धेश्वराच्या चरणी आपले सर्वांचे लाडके नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वाढवला गेला. आणि या प्रचार सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वास नाना पाटील, नगरीचे माजी नगराध्यक्ष सुभाष सोमाणी, ज्येष्ठ नगरसेवक किरणदादा गुजर, व्यापारी असोसिएशनचे माजी अध्यक्ष नरेंद्र गुजराती, तालुका अध्यक्ष संभाजी सॉरी संदीपजी बांदल, पुणे जिल्हा मध्य बँकेचे संचालक नाना होळकर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेतेगण, उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक, बारामतीकर तरुण सहकाऱ्यांनो, आज बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आजची नारळ वाढवून आजची ही पहिली सभा सभेला माननीय दादा संबोधित करणार आहे. बारामतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बारामतीच्या कदाचित इतिहासात पहिल्यांदाच असं झालं असेल की ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पॅनलचं नेतृत्व माननीय अजितदादा करतात त्या पॅनलची आठ जागा आज बिनविरोध झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये मला सांगायला अभिमान वाटेल, त्याच्यामध्ये सहा महिला आणि आपले दोन पुरुष आहेत. खरं तर हे सर्व का शक्य आहे? त्याचं कारण म्हणजे माननीय अजितदादांनी प्रचंड वेगाने केलेली बारामतीच्या मध्ये विकासाची कामं आहेत. बारामती शहराला या देशामध्ये नंबर एक चे शहर बनवण्यासाठी घेतलेली मेहनत आहे. आज आपण सर्वजण पाहत असाल, पहाटेपासून सुरू झालेलं माननीय दादांचं काम रात्री अकरा बारा वाजेपर्यंत चालू असतं. त्याच्यातूनच ही बारामती शहर अतिशय विकसित शहर म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यामुळेच ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यांना देखील माननीय दादांची विकासाची भूमिका पटल्यामुळे त्यांनी आज निवडणुकीतून माघार घेतली आणि आपले आज आठ आठ उमेदवार त्या ठिकाणी बिनविरोध निवडून आले, बिनविरोध झाले. येणाऱ्या दोन डिसेंबरला आजची ही प्रचार सभा आहे. दादांचा विकास आणि दादांचं काम आपल्या सर्वांना माहितीच आहे. आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना एक विनंती करीन की येणाऱ्या दोन डिसेंबरला आपण सर्वांनी प्रचंड ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून विजयी करावं. एक्केचाळीस नगरसेवक आहेत, त्यातले आठ आज बिनविरोध झाले आणि उर्वरित नगरसेवक आणि एक आपला नगराध्यक्षाचे उमेदवार हे विक्रमी मताने बारामतीमध्ये जर निवडून आले, तीच अजितदादांनी केलेल्या कामाची पोचपावती असेल मित्रांनो. आणि हीच विनंती आपल्या सर्वांना करतो, आपण सर्वजण दादांच्या विकासाच्या भूमिकेच्या पाठीशी उभे राहाल अशी खात्री बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या ठिकाणी माननीय अजितदादा आपल्याला मार्गदर्शन करतील. एका जोरदार घोषणा देऊया. एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
पुन्हा केलं ना काय ताई, जरा बसून घ्या, मी घेतो ना. आता आचारसंहिता ए ताईंशी बोलून घे काय पाणी जरा. ती बंदुकाला तुला कोणाची घेतली? मला तुम्ही कुठं बंदूक होता मला माहित नाही. तुम्ही तुम्हाला कळत नाही का कधी पण तुम्ही तुमच्या व्यक्ती लक्ष घेतली गाडीत गाडीत जाऊन. बारामती नगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनी, माझ्या मुली, आमचे बांधव, तरुण मित्र, तमाम बारामतीकरांचं मी मनापासून स्वागत करतो. मला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो. बारामतीकरांना आज देव दिवाळी आहे आणि या देवदिवाळीच्या शुभमुहूर्तावर आपण बारामती नगरपालिकाचा प्रचाराचा शुभारंभ करतोय. मी सुरुवातीलाच तमाम माझ्या बारामतीकरांना देवदिवाळीच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ महासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तसंच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, मौलाना आझाद या सगळ्या महामानवांना मी अभिवादन करतो, महान विभूतींना अभिवादन करतो. आणि बारामतीचं आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत श्री सिद्धेश्वर, श्री काशी विश्वेश्वर, तरी तशीच आपल्या माळावरच्या देवीच्या चरणी देखील मी नतमस्तक होतो. आजचा दिवस तसं बघितलं तर बारामती आणि बारामतीकरांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. बारामती नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचा खरं तर नऊ वर्षांनी निवडणूक होती. मला आठवतं मागे आपण पौर्णिमाताई तावरेंना निवडून दिलेलं होतं नगर डायरेक्ट नगराध्यक्ष म्हणून, लोकनियुक्त नगराध्यक्ष. त्याला जवळपास नऊ वर्ष होऊन गेली. पाच वर्षाची त्यांची कारकीर्द संपल्यानंतर चार वर्ष प्रशासकाची कारकीर्द सगळ्या महाराष्ट्रातच झाली आणि त्याच्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे होती. जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, तिथं ती मिळू शकली नाही, ती आता मिळते. आणि त्याच्यामुळे साहजिकच सर्वच राजकीय पक्षामध्ये खूप जणांची मागणी होती. बारामतीचा तर चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला. तुम्ही मला साथ दिली, मी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. सरकार आपल्या विचाराचं होतं, त्याच्यावर निधी मोठ्या प्रमाणावर आपण आणायला यशस्वी झालो. आपल्या बारामतीकरांचं बजेट आहे चाळीस कोटीचं, कोटीचं उत्पन्न आहे आणि त्याच्यातनं करोडो रुपयाची कामं आपण केलेली आहे आणि अजूनही पाईपलाईनमध्ये भर भरपूर काम आहे. आणि त्याच्यातनं ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी ज्यांना ज्यांना माझ्या पॅनलच्या वतीने उमेदवारी पाहिजे होती त्यांच्या प्रत्येकाच्या मी मुलाखती घेतल्या. त्याच्यामध्ये नवीन कार्यकर्ते पण कोण आहेत ते पाहिले, नवीन माझ्या मायमाऊली, माझ्या बहिणी यांना पण मी काही प्रश्न विचारले आणि त्याच्यातून एक्केचाळीस जागा काढायच्या होत्या. त्याच्यातून नगराध्यक्षाकरता पण अनेक अर्ज होते, एक त्या ठिकाणी निवडायचा होता. काम मोठं कठीण होतं, कारण सगळ्यांनाच वाटत होतं आपल्याला संधी मिळावी, कारण जागा सर्वसाधारण आलेली. विरोधकांनी त्याच्यामध्ये काही ना काही वेगळ्या प्रकारच्या बातम्या गो गोवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातनं काही आमचे पण लोक थोडेसे त्याला बळी पडले, ते पण लूज टॉक करायला लागले. मी कधी बारामतीकरांना तुम्हाला एक्क्याण्णवला पहिल्यांदा खासदार केलं, त्याच्या आधी पवार साहेबांच्याकडं आपण नेहमी साहेबांना निवडून देण्याचं काम सदुसष्ट सालापासून केलं. साहेबांनी देखील त्यांच्या कारकिर्दीमध्ये बारामतीकरांना जेवढं काही भरभरून देता आलं ते देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर देशाची जबाबदारी होती, राज्याची जबाबदारी होती. त्यावेळेस कारभारी अण्णा, स्वर्गीय विनोद कुमार गुजर हे सगळे जण ह्या शहराचं नेतृत्व करायचे.
बारामतीकर त्यांना पाठिंबा द्यायचे. परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवायला लागलो आणि त्याच्यातून आपल्याला काही निर्णय घेता येतात. एखाद्या नगरसेवकाने नाही ऐकलं तर मला त्याला व्हीप बजावता येतो. त्याने जर तिथं चुकीचं वागला तर त्याला मला विचार जावं लाग विचारचा अधिकार निर्माण होतो किंवा तुझ्याकरता मी बारामतीकरांच्या समोर गेलो, मी तुझ्याकरता बारामतीकरांना मतं मागितली, तू उमेदवार नाही तर अजित पवार उमेदवार आहेत समजून मतदान करा असं बारामतीकरांना मी आव्हान केलं. आणि असं असताना तू का असं वागतो, तू का बारामतीकरांचं हित जपत नाही, अशा पद्धतीनं जाब विचाराचा अधिकार हा मला व्हीपच्या द्वारे त्या ठिकाणी मिळत असतो. आणि म्हणूनच आजचा दिवस आपल्या बारामतीकरांच्या दृष्टीने महत्वाचा. बारामती ह्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ आज आपण इथं श्री सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन केलेला आहे, त्यांच्या पुढे नतमस्तक होऊन केलेला आहे. त्या निमित्तानं खरं तर मोठ्या प्रमाणावर बारामतीकर जमलेले. मी सुरुवातीला बारामतीकरांना सांगतो, तुमच्या विकासाच्या करता, आपल्या बारामतीकरांच्या विकासाच्या करता हा तुमच्या समोर बोलणारा अजित पवार कटिबद्ध आहे. तुम्ही तिळमात्र शंका मनामध्ये लावली. मी कधी जातीपातीचं नात्यागोत्याचं राजकारण करणार नाही. आता काही समाजाला मला प्रतिनिधित्व देता आलं नाही ही गोष्ट खरी आहे, पण तरी पण त्या समाजाचे काही प्रश्न असतील तर त्यांचा प्रतिनिधी नसताना देखील त्यांचे प्रश्न अधिक गतीने, अधिक चांगल्या पद्धतीने, अधिक निधी देऊन सोडवण्याचा शब्द देखील सिद्धेश्वराच्या साक्षीने मी आपल्या सगळ्यांना देतो. मित्रांनो, ही निवडणूक केवळ आपल्या बारामती नगरपालिकेची निवडणूक नाही, तर ती बारामतीच्या पुढील विकासाची दिशा ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि त्याच्यामुळे सर्व बारामतीकरांना आपल्या सोबत घेऊन सर्व बारामतीकरांची आपल्याला साथ असली तरी देखील आपण गाफील राहता कामा नये. आपण सर्व शक्तीनिशी या निवडणुकीला सामोरं जायचंय. मला काही आता अमरावतीतले लोक भेटले सकाळी, सकाळी नाही दुपारी, की दादा ह्या भागातनं इकडंच उमेदवार दिले, इकडच्या भागामध्ये दिले गेले नाही. काही इतरांनी पण सांगितलं, दादा आमच्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाही. काहींनी आणखी काही त्यांची वेगवेगळ्या प्रकारची भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. काहींनी असं पण निनावे पत्र दिलं की दादा तुम्ही जो उमेदवार निवडला त्याचा तुम्ही बॅकग्राऊंड तपासलं नाही. मित्रांनो, मी सगळ्यांचे बॅकग्राऊंड तपासली. जर यदा कदाचित कुठलं काही राहिलेलं असेल तर तुम्ही मला सांगा, मी तेही दुरुस्त करेन. मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा माणूस नाही.
वेगवेगळ्या पद्धतीनं आता बारामतीची निवडणूक म्हणल्यानंतर मीडिया येणार, आपले विरोधक आपल्याबद्दल टीका करणार, त्या टीकेला लोकशाही आहे, बाबासाहेबांनी संविधान दिलंय, सगळ्यांना अधिकार आहे. मला त्या गोष्टीला उत्तर पण द्यायचं नाही, कारण तुम्हाला माझं काम माहिती आहे. आणि गेल्या काही वर्षात बारामतीचा चेहरामोहरा बदलला कसा, तुमचे नातेवाईक जरी आले आणि बारामती शहरात फिरले तर तेही कबूल करतात की काय राव, मागची बारामती आणि आताची बारामती किती बदल झाला. ही इमारत दिसती, ही इमारत पुढे मी पाडणार आहे. उर्दू शाळेचे नवीन इमारतीचे अतिशय उत्तम काम शादीखान्याच्या जवळ आपलं चालू आहे. त्याचबरोबर इतर ज्या शाळा आहेत तिथल्या त्याही आम्ही दुसरीकडे शिफ्ट करतोय. सीबीएसई स्कूल बारामतीच्या शारदा प्रांगणामध्ये माझ्या गोरगरिबांच्या करता अतिशय उत्तम पद्धतीची सुविधा ती आपण देतोय, त्याचंही काम चाललेलं आहे. बऱ्याच गोष्टी बारामतीकरांना तुम्हाला माहिती नाही, परंतु अशा अनेक गोष्टी आम्ही सगळेजण मिळून बारामतीकरांच्या करतो. आज दिवाळी झाली, मधल्या काळात दिवाळीत तुम्ही सगळ्या व्यापारी लोकांनी ज्या पद्धतीनं लाइटिंग केलेलं होतं, मला आठवतं, मी नेहमी सांगतो, पूर्वी साहेबांना लोक व्यापारी भेटायला यायचे, साहेब छत्रपती माळेगाव सोमेश्वरचं पेमेंट काढा, त्याच्याशिवाय मार्केटमध्ये गिराईक नाही. आज तशी वेळ नाहीये. आज बारा महिने मार्केटमध्ये गिराईक असतं का नसतं? असतं. कुठल्या पेमेंटची गरज नाही, कारण आपली शिक्षण संस्था शिक्षण संस्थेचं हब झालंय. आयुर्वेदिक कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, आपल्या त्याच्यामध्ये मेडिकल कॉलेज, आत्ताच लोक भेटले तिकडं पशुवैद्यकीय कॉलेज अतिशय चांगला पण करतोय, त्यांना मोबदला देतोय, पण ते म्हणले अजून वाढवून द्या, मी लक्ष घालतोय. शेवटी चार पदरी रस्ते, रिंग रोड, वेगवेगळ्या पद्धतीनं माझ्या जे काही तिरंगा सर्कल आहे तिथपासून डायनामिक्स पर्यंत सगळीकडे सर्व्हिस रोड आणि हे करतोय. कामं करायची. विकास झाला असला तरी मला तो परिपूर्ण विकास करायचा, तो सर्वांगीण विकास करायचा. अजून काही गोष्टी राहिल्या आणि तो करण्याकरता तुम्ही माझ्या विचाराच्या घड्याळाचे उमेदवार चिन्ह देऊन उभे केलेल्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्या. मी खात्री देतो हे राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार उद्याच्याला निवडून गेल्यानंतर अजूनही खूप ज्या काही कामं करायची, अजूनही गरिबांना चांगल्या प्रकारचे घरबांधणीचा कार्यक्रम करायचा आहे, शासनाचा निधी, सी एस आरचा निधी या माध्यमातून आपल्याला कामं करायची आणि बारामतीमध्ये राहत असणाऱ्या समाजाच्या प्रत्येक घटकाच्या करता काही ना काही असेल यासाठी पुढील पाच वर्षामध्ये आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. त्याकरता बारामतीकरांची साथ यासाठी मला आवश्यक आहे. गेल्या चार दशकात एक्क्याण्णव ते दोन हजार पंचवीस जवळपास चार दशकात तुम्ही कायम माझ्या पाठीशी उभं राहिला. देशाच्या कसल्याही लाटांचा तुम्ही त्या ठिकाणी विचार केला नाही. तुम्ही माझ्या शब्दाला मान देत आला, मी कुठेही त्याला तडा जाऊन दिलेला नाही. त्या पद्धतीनं तुम्ही मतदान केलेलं आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, आताच्याही काळामध्ये आम्ही चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केला. काही थोडं उन्नीस बीस झालं असेल तर माझ्याकडे बघून त्या उमेदवारांना मला मतदान करताय हे लक्षामध्ये घेऊन दोन तारखेला आहे ना, दोन तारखेला बटन दाबायचंय. त्याच्या आधी मी शेवटच्या सभेला एकदा येईलच, परंतु खूप काही गोष्टी आपल्याला सगळ्यांना अजून बारामतीकरांच्या करता करायच्या, उद्यानं करायची, क्रीडांगण करायची, अजून एक स्टेडियम तिकडं करायचंय. वीस एकर जागा एम I D C मध्ये घेतलेली आहे खेळायला माझ्या मुलांना मुलींना. आपण शारदानगरला पण काही करतोय, काही विद्या प्रतिष्ठानला विद्यानगरीत करतोय, माळेगावला काही केलेलं आहे. तसंच आपण आपला मार्केट यार्ड आहे ना, त्याच्या मागं पण खूप सुंदरपणे तिथं सुविधा दिलेल्या आहेत. अजून तिकडच्या बाजूला स्विमिंग पूल, आता एक सावरकरांच्या नावाने जो स्विमिंग पूल आहे त्याच्या शेजारी दुसरा कवर्ड स्विमिंग पूल इथं डॉक्टर तांबे बसलेत, ते काम आपलं चाललेलं आहे, ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायचंय. आता तुम्ही बघा, पूर्वी तुम्ही कॅनलनी जात असताना कसं वाटत होतं आणि आता कसं वाटतं? आता गारगार वाटतं, गारगार वाटतं. पूर्वी रिमांड होमच्या मागे काय अवस्था होती, आता रिमांड होमच्या मागे काय केलं? स्वच्छतागृह पण चालली. तर मी अजूनही काही स्वच्छतागृह करणार आहे की त्याच्यातनं माझ्या बारामतीकरांना कुठं महिलेला, कुठं पुरुषाला, कुठं स्वच्छतागृहात जायचं असेल तर सुविधा असाव्यात, हे आपण त्या बाबतीमध्ये करतोय. आम्ही मधनं अजून आढावा घेतो, एस टी स्टँड सगळं स्वच्छ आहे का? मी माझी टीम बसवलेली आहे, त्यांनी तिथं जाऊन बघायचं, काही असेल तर ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना सांगायचं. या प्रकारे आपल्याला आपल्या बारामतीचं उत्पन्न वाढवायचंय. आपल्या बारामतीची लाईट आहे ना, स्ट्रीट लाईट, ती सगळी मी काही मेगावॅट काराटीच्या ठिकाणी जागा घेतलेली आहे, सरकारने जागा दिली, तिथं आपण पॅनल बसवतोय आणि त्याच्यातनं बारामती शहरामध्ये आणि माझ्या पाण्याच्या पुरवठ्याच्या करता लागणारी वीज ती त्याच्यातनं तयार करून देणार आणि बारामतीचं विजेचं बिल कमी करून टाकणार. माझे काही जागा असतील तिथं अल्टिमेट एक झालं आता इथं, हे किती सिक्स आहे, सातशे काय काहीतरी सिक्स आहे इथं आतमध्ये अल्टिमेटर आहे, पण ते संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला उपयोगी पडेल. व्यापारी वर्गासाठी स्वतंत्र जागा कमर्शियलसाठी, कमर्शियल नाही, व्यापारीचं ते ऑफिस करतात, व्यापार भवन करतात, ती त्या बाबतीमध्ये आपण केली, त्याचा निधी मंजूर केलेला आहे. वेगवेगळ्या घटकांच्या करता थोडंसं काही जणांना थांबावं लागलं. त्यावेळेस अं, लोहार समाजाला आपण होलार समाजाला संधी दिली, त्यांच्या वाल्मिक समाजाला थोडं थांबावं लागलं, पण त्यांना दुसरीकडे कुठं ऍडजस्ट करतो. हा होणारच मी म्हणतोय की नवार म्हणतोय, आता काय सांगू त्याला, ही काय मागणं ही टॉन्टिंग काहीतरी करतात तुम्ही. मी सांगतोय बरोबर आहे, ह्यांनाच माहिती नाही, पण म्हणलं आपलं काय चुकलं तर कशाला काय, म्हणून दोन्ही नावं घेतली. यालाही वाईट वाटायला नको, त्यालाही वाईट वाटायला. तर त्याच्यामुळं मित्रांनो त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला आता जाता जाता एकच सांगतो, एकोणीसशे वीस ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे पौर्णिमाची मुदत संपल्यानंतर, तुमची मुदत कधी संपली? हा, त्याच्यानंतर बारामतीच्या करता वेगवेगळ्या योजनेतनं एक हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये दिले. एक हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये. त्याच्यामध्ये शिवसृष्टी आहे, करा नदीचं सुशोभीकरण आहे, नीरा डावा कालव्याचं सुशोभीकरण आहे, बाबूजी नाईकवाडा सुशोभीकरण आहे, वसंतराव पवार नाट्यगृह, तो तर परिसर फार आता चांगला केलेला आहे, ते आता सुरू होईल. इंदापूर चौक शॉपिंग कॉम्प्लेक्स मोठा आहे, तो तो जवळपास पंच्याहत्तर कोटीचा आहे. तीन हत्ती चौक ते पेन्सिल चौक रस्त्याच्या दुतर्फा मोकळी जागा सुशोभीकरण करणं, तीन हत्ती चौक नाही, तिरंगा सर्कल, तिरंगा सर्कलचा आपला राष्ट्रध्वज कसा काय फडकतो, अभिमान वाटतो की जाताना. त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाच्या करता सात कोटीचा शादीखाना केलेला आहे. बारामती शहराच्या करता एक मेगावॅट सौर प्रकल्प तो दहा कोटीचा आहे, तो मी दीड कोटीचा दीड मेगावॅट करतोय, कारण ज्या पद्धतीने वाढते उद्या लाईट तर आपल्याला जास्त लागणार. आंतरराष्ट्रीय दर्जाचं जलतरण तलाव हा आपण करतोय, एक जलतरण तलाव तिकडे केलेला आहे, तिथं पण एक ट्रॅक शारदानगरला केलेला आहे. असे सगळं आपण चांगल्या पद्धतीने करतोय. ठोक ठोक ठोकळ ठोकळ गोष्टी मी तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अजून जे काही राहिलं असेल ते पण आपल्याला पुढच्या पाच वर्षाच्या करता करायचंय. माझी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्टची विनंती आहे, ही निवडणूक गावकी भावकीची नाही, ही विकासाची निवडणूक आहे. उगीचच कुणाला तरी काहीतरी कमी लेखण्याच्या करता आपण त्या पद्धतीनं कुणी वागू नका. कुणी सांगितलं, मी या पुढच्या काळात देखील सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांच्या सोबत घेऊनच विकासाच्या वाटेवर चालत राहणार आहे. कालही तसाच चालत होतो, आजही तसाच चालतोय, उद्याही तसाच चालत राहणार आहे. राज्यात आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून काम करताना कोणावर अन्याय होणार नाही. मग तो माझा मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, अल्पसंख्याक असेल, तो त्या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या माझ्या बांधवांचं, माझ्या मायमाऊलींचं हक्काचं रक्षण करण्याचं काम, संरक्षण देण्याचं काम आम्ही करू. आपल्या समाजामध्ये महिलांना मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता मिळेल हे सर्व करण्यात सरकार नेहमी प्रयत्नशील राहील. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वात पुढे राहील असा विश्वास देखील मी तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि सांगायचा उद्देश म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो काही बेरजेचं राजकारण करत करत जो त्यांनी महाराष्ट्राच्या आधुनिक महाराष्ट्राचा पाया रचला, त्यांना राज्यात सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न केला, तशा पद्धतीनं ही तुमची माझी बारामती अधिक चांगली करण्याच्या दृष्टिकोनातनं, अधिक सगळ्या सुखसोयी देण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्याला पुढे जायचंय. आणि तोच स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचारांचा, त्यांच्या विकास कामांचा, त्यांच्या सुसंस्कृत राजकारणाचा वारसा हा आपल्याला पुढे न्यायचा आहे. या पुढच्या काळात देखील आपल्याला सर्वांना ते काम करायचं आहे. माझी जाता जाता विनंती आहे, आता मी इथनं गेल्यानंतर परत येईपर्यंत उमेदवार किंवा उमेदवारांचे पाठीराखे प्रचार फिरताना कुणालाही उलट बोलायचं नाही. जर कुणी काही प्रश्न विचारला तर समजावून सांगायचं, ऐकलं ठीक, काही जण तुम्हाला उचकवण्याचा प्रयत्न करतील. कुठल्याही जाती धर्माला कुठंतरी त्यांना ठेच पोचेल, कुणाच्या भावना दुखवल्या जातील, अशा पद्धतीनं कुठलंही कॉर्नर सभेमध्ये किंवा तुमच्या सभा होती तिथं कुणीही बोलायचं नाही. पुढची सभा आपण शारदा प्रांगणामध्ये घेऊ, ती बुक करा त्या पद्धतीनं तिथं, कारण आज आपण इकडं श्री सिद्धेश्वराच्या मंदिरात दर्शन घेऊन त्यांच्या साक्षीने इथं आपल्याला सुरुवात करायची होती, ती ह्या बाजूला केली. पुढची सभा समारोपाची ती करू, पण कृपा करून कुणी घाळ करून घाळ राहू नका, उगीच कुणी कुणाला कमी लेखू नका आणि काही अडचण निर्माण करू नका. सगळ्यांना रिस्पेक्ट द्या, सगळे जे काही मतदार आहेत त्यांचा मान सन्मान त्या ठिकाणी ठेवा. तो गरीब असो, तो कुठल्याही घटकातला असो, त्याला भेटला नाही तर पुन्हा जाऊन त्याला भेटा. या पद्धतीनं वैद्यकीय क्षेत्र असेल, वकिली क्षेत्र असेल, वेगवेगळे व्यापारी क्षेत्र असेल, आमचं छोटे मोठे व्यवसाय करणारे व्यवसायधारक असतील, आपल्याला त्यांनाही हॉकर झोन, मी बारामतीमध्ये काही काही ठिकाणी हॉकर झोन करणार आहे, कारण त्यांनाही व्यवसाय करायचा आहे. त्यांना जसं बारामतीमध्ये पार्किंगची व्यवस्था काही काही ठिकाणी आपण केली, रस्त्याला अडथळा न येता, तशा ह्याही गोष्टी आपल्याला करायच्या. त्या खूप काही करण्याच्या करता तुमची जशी आजपर्यंत साथ मिळाली तशा पद्धतीनं बारामतीकरांनो, ह्या बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सचिन सातव सहित एक्केचाळीस उमेदवार जे आम्ही उभे केलेले आहेत घड्याळाचं चिन्ह घेऊन, त्या सर्वांना प्रचंड मताधिक्याने आपण विजयी करा. आणि जसं विधानसभेला माझ्या खांद्यावर मतांचा बोजा टाकल्यामुळं मी पुन्हा कामाला जोमाने सुरुवात करतो, तसा या एक्केचाळीस आणि सचिन बेचाळीसावा यांच्या एवढा प्रचंड मताधिक्याने विजयी करा की मला असं वाटलं पाहिजे, नाही आपण अधिक दुपटीनं काम केलं पाहिजे, अधिक तिपटीनं काम केलं पाहिजे. बारामतीकरांची आपल्याला साथ आहे, सगळ्या जाती धर्माची आपल्याला साथ आहे. अशा पद्धतीनं मात्र आपण सगळ्यांनी काम करा. बिनविरोधवाल्यांनी घाव पडू नका.
जास्त काम करा आणि सगळ्यांना प्रचंड मताधिक्याने घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून आपण पाच वर्षाच्या करता बारामतीकरांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी या सर्वांना द्या, ही आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.